नमस्कार, मी चेतन तानाजी शेलार, नटराज बंधू मित्र मंडळ भद्रकालीचा राजा. आज तुम्ही जो मागे बघत आहात, या मंडळाची स्थापना 1962 साली इथे झाली. त्यावेळेस नाशिकचं मुख्य बस स्टँड आपल्या भद्रकालीच्या ठिकाणी होतं. इथून ट्राम चालायच्या. त्यावेळेस मंडळाची स्थापना झाली. त्यानंतर मंडळाचे अनेक देखावे आपल्या मंडळातर्फे सादर करण्यात आले. भव्य आणि उंच मूर्त्यांची सुरुवात मुंबईनंतर जी नाशिकमध्ये झाली असेल, ती नटराज बंधू मित्र मंडळाच्या माध्यमातून झाली. भद्रकालीचा राजा हा पहिला 1992च्या साली हा मोठ्या स्वरूपात 11 फुटी उंचीचा आपला भद्रकालीचा राजा इथे स्थापन झाला. तो शाडू मातीमध्ये होता. त्यानंतर काही कालांतरानंतर ती माती जीर्ण होत होत गेली. त्यामुळे आपण POP स्वरूपात गेलो. POP नंतर आपण काही वर्ष POP मध्ये त्याची स्थापना करून दरवर्षी वेगवेगळ्या आरास, वेगवेगळ्या मखर आपण जनतेसमोर सादर करत होतो. परंतु उचलून ठेवायला आणि उचलून आणायला आणि कलरिंगला तो थोडासा खर्च जास्त जात होता. त्यामुळे नटराज बंधू मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आपली कुठेतरी फायबरची मूर्ती असली पाहिजे, पर्यावरण पूरक मूर्ती असली पाहिजे. म्हणून आपण पर्यावरण पूरक अशी फायबरची मूर्ती आपण इथे स्थापन केली. त्यानंतर आजपर्यंत त्या मूर्तीच्या माध्यमातून गणपतीची जी प्रभावळ आहे ही वेगवेगळ्या स्वरूपात आपण दाखवत गेलो. आज आपण तुम्ही बघत असाल, भद्रकालीच्या राजाच्या मागे गणेश यंत्र, गणेश यंत्राची ऊर्जा ही जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी नटराज बंधू मंडळाचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. नटराज बंधू मित्र मंडळ भद्रकालीचा राजाच्या वतीने दरवर्षी फुलांची आरास ही खास जनतेसाठी आकर्षण असायची, परंतु वाढत्या महागाईमुळे आपण सध्या ही फुलांची आरास आणि पावसाच्या कारणामुळे ही सध्या या वर्षी तर आपण केलेली नाही. भद्रकालीचा राजा मंडळातर्फे दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. भद्रकालीच्या राजा मंडळाच्या माध्यमातून नाशिक सेंट्रल मार्केट इथे हॉकर्स झोन आपण स्थापन करण्याचा जो नगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे, या माध्यमातून स्थानिक लोकांना इथे रोजगार देण्याचा प्रयत्न हा आपल्या मंडळाच्या वतीने होणार आहे. त्याचबरोबर वर्षभरातून आरोग्य शिबिरे तसंच अन्नदान या वेगवेगळ्या माध्यमातून जनतेत आपण सामाजिक उपक्रम करत असतो. मंडळाचे अध्यक्ष आमचे निलेश भाऊ शेलार यांनी जवळपास 2006 पासून आतापर्यंत भद्रकालीच्या राजाचं मंडळ हे अतिशय व्यवस्थितपणे आतापर्यंत सांभाळलं आहे आणि याच्या पुढेही सांभाळतील अशी सगळ्यांना आमच्या खात्री आहे.